अहिल्यानगर जिल्ह्यातील मंदिरांमध्ये चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. मंदिर चोरीचे एकूण पंधरा गुन्हे उघडकीस. चार लाख त्र्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची मोठी कारवाई. दिनांक चार ऑक्टोबर रोजी ते पाच ऑक्टोबर रोजी दरम्यान शनी मंदिर कोरडी या ठिकाणी कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी मंदिरातील दानपेटीतील एकूण तीन लाख पन्नास हजार रुपये रोख रक्कम चोरून नेले. याबाबत पाथर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. अहिल्यानगरमध्ये मंदिरातील दानपेटी, देवी देवतांचे दागिने चोरण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली होती. या मंदिरांमध्ये झालेल्या चोरीच्या घटनांमुळे भाविक आणि ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं. त्यानुसार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी गोपनीय माहितीनुसार सदरचा गुन्हा हा रेकॉर्डवरील आरोपी राहुल किशोर भालेराव आणि त्याचे इतर साथीदारांनी केली असल्याची माहिती प्राप्त झाली. प्राप्त माहितीनुसार राहुल किशोर भालेराव, रामेश्वर ज्ञानदेव धनेश्वर, एकनाथ नारायण माळी, शत्रुघ्न मुरलीधर मोरे हे वेगवेगळ्या ठिकाणी मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडे विचारपूस केली असता राहुल भाऊसाहेब माळी, पांडू उर्फ दत्तू बाबासाहेब मोरे, पांडू उर्फ दत्तू बाबासाहेब मोरे याचा एक अनोळखी मित्र आणि त्याचे नावगाव माहीत नाही अशांनी मिळून मागील सात ते आठ महिन्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये घरफोडी चोरी केल्याची कबुली दिली. ताब्यातील आरोपीच्या कब्जामधून चार लाख त्र्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यामध्ये रोख रक्कम, सोन्याचे चांदीचे दागिने, गुन्ह्याच्या वेळी वापरलेली दोन मोटरसायकल, मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला.